मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला यश, बिलोलीत जल्लोष. मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याबद्दल बिलोली येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून व फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी तालुक्यातील सर्व मराठा समाज बांधव उपस्थित मोठ्या संख्येने उपलब्ध होते. यावेळी बाबाराव पाटील रोकडे, श्रीनिवास पाटील नरवाडे, रणजित पाटील हिवराळे, राजू पाटील शिंदे, गंगाधर पाटील नरवाडे, साहेबराव पाटील शिंदे, संदीप पाटील रामपुरे, भगवान पाटील कानोले, तिरुपती पाटील डाकोरे, भाऊसाहेब पाटील बनबरे, वैभव पाटील भोसले, माधव पाटील नरवाडे, वसंत पाटील जाधव, बाजीराव पाटील जाधव, सूर्यकांत पाटील शिंदे, गणपतराव पाटील तरटे, मारुती पाटील शिंदे, सूर्यकांत पाटील नरवाडे, आनंद पाटील चिंचाळा, शिवाजी पाटील खिसे, हनुमंत पाटील कानोले, साईराज पाटील रुद्रकर, मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी साईनाथ गुडमलवार, कासराळीकर, बिलोली.